नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात तिरंगी लढतीने चुरस निर्माण झाली असून प्रचाराच्या अखेरच्या दिवशी आमदार सीमा हिरे यांनी बाईक रॅलीद्वारे मतदारसंघात शक्ती प्रदर्शन केले. नाशिक पश्चिमच्या भाजपा महायुतीच्या उमेदवार आमदार सीमा हिरे यांच्या प्रचारार्थ प्रभाग क्रमांक 9, 10 व 11 मधून बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोतीवाला कॉलेज येथे कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान ही लढाई जिंकून 23 तारखेला प्रचंड जल्लोष साजरा करायचा असेल तर जागरूक राहून मतदान करून घ्यावे. नाशिक पश्चिम मधील 15 उमेदवारांमधून लाडक्या बहिणीला लीड देण्यासाठीच काम करायच्या सूचना आरपीआय जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी केली आहे.
अनेक अडथळे निर्माण होतील, पण ते सर्व अडथळे पार करून आपल्याला ही लढाई जिंकायचीच आहे. आणि या जिंकायच्या लढाईसाठी हे किल्ले किल्ल्याच्या मागे लागू नका. विधायक कामाच्या विकासाच्या नावावर मी सांगितलं, काल परत सांगत होतो, कोणी किती बदला झेंडे पण तुमच्या सोबत आहे एक निष्ठा प्रकाश लोंढे.
सीमा ताई तुम आगे बढ़ो.
आपण सशस्त्र हत्यार तर सर्व शिपाई विरक्त आहे. त्या नजरेमध्ये प्रेम आहे, आपुलकी आणि जिव्हाळा आहे. आपल्याला दहशत दादागिरी करायची नाही. प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा निर्माण करण्यासाठी या सीमाताईच्या मागे, त्या बहिणीबाईच्या मागे आपण जिद्दीने उभं राहा. आपली रॅली मस्तीत पण शिस्तीत. आम्हाला गर्दी महत्वाची नाही, आम्हाला गर्दी महत्वाची आहे. आणि गर्दी लोक जेव्हा आपल्या सोबत उभे आहेत त्यामुळे मला असं वाटत नाही धनशक्ती, भिनशक्ती, काय शक्ती नाही. ही आपुलकीची शक्ती आहे, प्रेमाची शक्ती आहे, ही आपली एकजूट आहे. मी परत तुम्हाला 10 भाषणात 10 वेळा सांगितलं की 14च्या 14 पुरुष उमेदवार आहेत, एकमेव भगिनी आहे, एकमेव ती लाडकी भगिनी आहे. आणि लाडक्या भगिनीसाठी तुम्हाला शिस्तीत, अतिशय शिस्तीत डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर घेऊन कामकाज करायचे. बर्फ जोपर्यंत वितळत नाही तोपर्यंत माझा संयम राहील, तुमचा कायम ठेवा. बर्फ वितळेपर्यंत माझा संयम आहे, शेवटच्या क्षणापर्यंत माझ्या तोंडात साखर आहे. ही साखर 20 तारखेचा पेट्या पूर्ण झाल्यावर मग हा बर्फ सुद्धा तुम्हाला माहिती आईस्क्रीम पण तयार होते. आणि काय काय जाऊ तुम्हाला सर्व सांगायची आवश्यकता नाही. आपल्याला प्रेमानं वागायचंय, आपुलकीनं वागायचंय, संयम पाळायचा आहे. आपल्या सोबत सर्व जाती धर्म संघटना पक्षाचे लोक, काही लोक उघड उघड तरी येत नाहीत, आता उघड उघड मतदान करतील हे तुम्हाला दाखवून देऊ. कसं होईल ते बघत राहा. आपण ज्या ज्या ठिकाणी असाल तिथे लीड मिळायला पाहिजे. मला असं वाटतं ज्या ज्या बूथमध्ये स्लम येईल तिथं मला किती उमेदवार आहेत? 15, 15चाही डिपॉझिट त्या जेवढे 15 लोकांना 14 लोकांना मतदान असेल ना, 14ला जेवढं मिळून मतदान होईल तेवढं एक त्या सीमाताईला होईल असा विश्वास होतो.
नाशिक पश्चिम भाजप महायुतीच्या उमेदवार या मनमिळाऊ असून भयमुक्त मतदारसंघ ठेवण्यासाठी सीमा हिरे यांनाच निवडून देण्याचे आवाहन शिवसेनेचे पदाधिकारी भिवानंद काळे यांनी केले आहे.
देखील आपण काही कमी नाही. काही याच्या अगोदर आम्ही तुम्ही पण होता राजे, आपण दोन दौरे झाले, परंतु आज मोतीवाला कॉलेज दोन या तमाम महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी ठरवलं की आपल्याला आता मोतीवालापासून सुरुवात करायची आणि सुरुवात होत असताना या विभागामध्ये देखील ताईंची कामं आपण बघितली. पश्चिमच्या त्या टोकाच्या मतदारसंघापर्यंत तर गंगापूरच्या टोकापर्यंत असेल, शिवाजीनगर या सर्व भागामध्ये अतिशय चांगली कामं आहेत. तर आपल्याला जर या प्रभागामध्ये, या पश्चिम मतदारसंघामध्ये तुम्ही बघितलं, आपला उमेदवार अतिशय सगळ्यांशी मनमिळाऊ उमेदवार आहे आणि आपल्याला जर भयमुक्त हा पश्चिम मतदारसंघ करायचा असेल, या मतदारसंघामध्ये व्यापाऱ्यांचा जो त्रास आहे, बिल्डरांना जो त्रास आहे, हा त्रास जर आपल्याला भयमुक्त करायचा असेल तर आपल्याकडं एकमेव उमेदवार आहेत सीमाताई हिरे. म्हणून मी सांगेल, ना जात पर ना पात पर, ना जात पर ना पात पर, आम्ही मत मागतो विकासावर, विकासावर, विकासावर.
दरम्यान मतदारसंघात गेल्या 10 वर्षात कोणतेही चुकीचे कामे केले नसून विरोधी उमेदवारांबद्दल कुठलीही चांगली प्रतिक्रिया नसल्याने महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी मतदान करून घेण्याचे आवाहन आमदार सीमा हिरे यांनी केले आहे.
तिथे आपले समोरचे उमेदवार आले आणि 10 लोकांमध्ये म्हटले, या माजी आता आमदार होणार आहे, या आता माजी आमदार आहेत म्हणे. तर ते 10 लोक त्यांच्यावर तुटून पडले. अहो म्हणे, तुम्हाला कायदा माहिती आहे का म्हणे, ज्या वेळेला दुसरा उमेदवार शपथ घेईल त्यावेळेला माजी आमदार होत असतो, तुम्ही काय सांगताय? त्यांना म्हटलं इथल्या इथेच बघा आता किती जण तुमच्या बाजूने बोलतात आणि किती जण माझ्या बाजूने. म्हणजे अशी परिस्थिती आपल्या समोरच्या उमेदवारांची आहे. कुणीही त्यांना ते गेल्यानंतर जे काय बोलले ते मी आता जाहीरपणे तुम्हाला सगळ्यांना सांगणार नाही, परंतु कुठेही चांगली प्रतिक्रिया त्यांच्याबद्दल बोलली जात नाही. आणि त्यामुळे आपण सगळेजण त्यांनी माझ्याबद्दल बरेच आरोप केले असतील, काय काय भ्रष्टाचाराचे केले असतील, घोटाळ्याचे केले असतील, परंतु मला स्वतःला माहिती आहे आणि माझ्या स्वतः अंतर्मन सांगतं की कुठेही चुकीचं काम हे आपलं गेल्या 10 वर्षात झालेलं नाही. त्यामुळे तुम्ही सगळेजण जी मोठी साथ गेल्या महिन्यापासून देतात ती खरोखर माझ्यासाठी कायम ही खूप महत्वाची राहील. आपल्याला 2 दिवस फक्त आता खूप महत्वाचे आहेत. प्रत्येकाने आपल्या भागातले मतदार हे गेले की नाही मतदानाला ते बघणं, त्यांना बाहेर काढणं, त्यांची जर काही व्यवस्था लागत असेल तर ती व्यवस्था तुम्ही आमच्याकडे सांगून करून घेणं, किंवा आपले मंडळाचे अध्यक्ष आहेत ज्यांच्याकडे ह्या व्यवस्थेचं स्वरूप दिलेलं असेल त्यांच्याकडून मतदान करून घेणं हे खूप महत्वाचं आहे. कारण आपण जर मी करून आलो पण आता बाकीचे बघतील असं न करता आपल्या परिसरात, आपल्या गल्लीत, आपल्या बिल्डिंगमध्ये प्रत्येकाने हे मतदान करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर कालपासून मला खूप फोन येत आहे की आमच्या चौकात पैसे वाटले किंवा आमच्याकडे हे प्रकार चालू आहेत, असे गैरप्रकार हे काल परवापासून सुरू झालेले आहेत. आणि त्यामुळे असं कुठेही आढळलं तर तुम्ही कळवा, कारण पोलीस डिपार्टमेंट यांना सुद्धा आपण काल आपले उपमुख्यमंत्री गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे आल्यानंतर त्यांच्या कानावर हा सगळा प्रकार घातलेला आहे आणि त्यांनी सुद्धा पोलीस डिपार्टमेंटला तशा सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे असं जर कुठे घडत असेल, आपली सत्ता आहे आणि असं सत्ता असताना हे जर होत असेल तर ते चुकीचं आहे. त्यामुळे आपण सुद्धा अलर्ट असणं गरजेचं आहे. कोणी जर आपल्याला आजूबाजूच्या लोकांनी सांगितलं की इथे काही सुरू आहे तर आपण निश्चित ते प्रकार थांबवू शकतो. तिथे त्यांना हे पैसे वाटण्यापासून असेल, गैरप्रकार करण्यापासून असेल तर रोखू शकतो. आणि त्यामुळे तुम्ही सगळेजण फक्त 2 दिवस जागरूक राहा, चांगले साथ द्या. आतापर्यंत तुम्ही खूप चांगली साथ दिलेली आहे, अशीच पुढेही साथ राहू द्या, एवढंच या निमित्ताने सांगते. आज आपला बराच वेळ गेलेला आहे, आपण अगदी 1 ते 1.5 तासात ही रॅली संपवून आपण प्रत्येक जण आपल्या आपल्या भागात पूर्णपणे फोकस करूया, एवढंच या निमित्ताने सांगते. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी खूप मनापासून आभार मानते.
दरम्यान या बाईक रॅलीला मोतीवाला कॉलेज येथून फटाक्यांची आतिषबाजी, ढोल ताशाच्या गजरात सुरुवात करण्यात आली. मोतीवाला कॉलेज येथून सुरू झालेली रॅली ध्रुवनगर परिसर, शिवाजीनगर, श्रमिकनगर, अशोकनगर, सातपूर कॉलनी, सातपूर आदी भागातून ही रॅली काढण्यात आली होती. यावेळी उत्स्फूर्त प्रतिसाद या रॅलीला मिळाला. यावेळी माजी नगरसेविका संगीता जाधव, माधुरी बोलकर, भिवानंद काळे, रामहरी संभेराव, भगवान काकड, सुधाकर जाधव, नारायण जाधव, गौरव बोडके, रवींद्र जोशी, दशरथ लोखंडे, संदीप काळे आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक।